सर, एवढ्या मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर तुम्ही काम केलंय. लाईक you said की पहिले दोन, एक तर रिलीज झाला नाही, एक चालला नाही आणि तिसरा हिट झाला. असं होतं ना की जेव्हा आपला पिक्चर चालत नाही तेव्हा यश असेल तर ते टीमचं आहे, पण फ्लॉप असेल तर तो लीड ॲक्टरचा आहे, असं बोललं जाऊ शकतं.
लीड ॲक्टर, करेक्ट. बोलतातच, बोलतातच.
अशा वेळी एका कलाकाराची मनस्थिती काय असते? तुमची काय होती तेव्हा, आत्ता?
खूप दुःख होतं. म्हणजे एक्झाम्पल सांगतो की एका सिनेमाच्या बाबतीत असं झालं की सुरुवातीला आल्यानंतर अरे नवीन मार्केटमध्ये हिरो आला अशी एक चर्चा असते. तर त्यावेळेला अशोक सराफ साहेब, लक्ष्मीकांत बेर्डे साहेब वगैरे सगळे एस्टॅब्लिश होते.
हां.
तर मग पहिलीच फिल्म पुण्यात नटराज टॉकीज फेमस होतं, तेव्हा पुण्यात खूप चित्रपट चालायचे. तेव्हा हे सगळं UFO वगैरे नव्हतं.
हां.
खूप आशा होत्या आणि सिनेमा डिडंट do वेल. ते कॉन्सेप्टच नव्हती मराठीत त्या आणि कॉमेडीची लाट होती.
हं.
पहिली फिल्म गेली, दुसरी फिल्म गेली आणि मला भीती वाटली की आता माझ्यावर शिक्का बसतो का काय की फिल्म चालली नाही आहे, आता काय करायचं. कारण बेसिकली कसं होतं, बेताची परिस्थिती, पण बी इलेक्ट्रॉनिक्स केलं होतं. त्यात माझ्या वडिलांचा विरोध होता या लाईनला, त्यांचा पूर्णपणे विरोध होता. याचं कारण अनसर्टन लाईन आहे आणि अनसर्टन लाईन म्हणजे त्यांचे मित्र होते, माझे वडील मेकअप आर्टिस्ट, तर निळू फुले साहेब, आपले दादा कोंडके साहेब हे त्यांचे मित्र मेकअपमुळे.
बरोबर. हं.
मग मी एक दिवशी माझ्या बाबांशी भांडलो, म्हणजे आईचा सपोर्ट होता की बाबा हे दोघं सुपरस्टार आहेत, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हं.
ते म्हटले अरे निळू फुले साहेबांना, ते निळू म्हणायचे, निळू भाऊंना 49व्या वर्षी पहिली फिल्म मिळाली झेले अण्णा, एक गाव बारा भानगडी, जिथं ते मॅसिव्ह हिट झाले, म्हणजे गब्बर सिंग.
हो.
दादा कोंडके साहेब 49 ते 75 करिअर हिरो. डॉक्टर श्रीराम लागू 46 वर्षाचे होते, पिंजरात कास झाले तेव्हा, ते प्रॅक्टिस वगैरे करून आले होते. ते म्हटलं तोपर्यंत तू लग्न मुलं आम्ही सांभाळायचं का, म्हटला कोण बघणार आहे, अशी अनसर्टन लाईन आहे, आज आहे नाही. बरं त्यावेळेला ना पैसे पण नव्हते, तुटपुंजे पैसे.
बरोबर.
सिनेमा आला, घर चाललं, कशी बशी गाडी घेतोय का नको घेऊ, इतकी परिस्थिती होती. हे आतासारखं ऐश्वर नव्हतं. त्यामुळे त्यांचा विरोध होता सिनेमा लाईनीला. पण त्यातून आईच्या सपोर्टमुळे मी याच्यात आलो आणि मग मेकअप एवढ्यासाठी करायचो की माझ्या ओळखी होतील, ओळखी होतील, दोन पैसे मिळायचे.
ओळखी होतील.
त्या पैशांमधनं आम्ही एकांकिका स्पर्धा करायचो. मी आणि सतीश तारे दिवंगत आपले, माझा जवळचा मित्र, आणि आम्ही बालनाट्य करायचो. मग त्या तुटपुंज्या पैशात बालगंधर्वला प्रयोग केला की मी मेकअप पण करायचो, रोल पण करायचो. मग हातगाडीवरती सामान, कारण टेम्पोला पैसे नाही, हातगाडीवर सामान टिळक नाट्य मंदिरला जायचं घेऊन, तिथं जाऊन मग टमटमपूरचा टिल्लू टॉम नावाचं एखादं हे बालनाट्य, असा तो प्रवास करून सिनेमा लाईनीमध्ये चान्स मिळाला.